मित्रांनो, अकबराच्या दरबारात रोज नवनवीन गोष्टी घडत असत, पण आजचा किस्सा खास आहे, कारण आज बिरबलाने आपल्या हुशारीने खोटं बोलणाऱ्या माणसाला उघड केलं. एकदा अकबराच्या दरबारात दोन शेतकरी आले. दोघंही एका लहान वासरावर हक्क सांगू लागले. पहिला म्हणाला, हा वासरू माझा आहे, माझ्या गायीला जन्मला आहे. दुसरा म्हणाला, नाही महाराज, हा माझ्या गायीचा वासरू आहे, तो माझ्या अंगणातून हरवला होता. अकबर मोठ्या विचारात पडला. दोघंही स्वतःला बरोबर म्हणत आहेत, मग खरं कोण? दरबारात शांतता पसरली. सगळे दरबारी एकमेकाकडे पाहू लागले. तेवढ्यात अकबराने बिरबलाकडे पाहत विचारलं, बिरबल, सांग बरं, या दोघांपैकी खरं कोण बोलतंय? बिरबल थोडा विचार करून म्हणाला, महाराज, सत्य लगेच समोर येईल, फक्त मला थोडा वेळ द्या. बिरबलाने त्या वासराला दरबारात आणलं. त्याने दोन्ही शेतकऱ्यांना सांगितले, आता तुम्ही दोघे आलटून पालटून वासराला बोलवा. तो ज्या शेतकऱ्याकडे धावेल तोच त्याचा खरा मालक ठरेल. पहिल्या शेतकऱ्याने प्रेमाने आवाज दिला, पण वासरू हललं नाही. दुसऱ्याने हाक मारली तर वासरू लगेच त्याच्याकडे धावला आणि त्याच्या पायाशी उभा राहिला. सगळा दरबार टाळ्या वाजवून बिरबलाच्या बुद्धीचं कौतुक करू लागला. अकबर हसत म्हणाला, बिरबल, तुझ्यासारखा हुशार दरबारी दुसरा नाही. मित्रांनो, खोटं कितीही लपवलं तरी ते कधी ना कधी उघड होतच. सत्याला सिद्ध करायला फक्त हुशारी आणि संयमाची गरज असते. जर तुम्हाला ही बिरबलाची हुशारी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून कथा ऐकायच्या असतील तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.